नमस्कार. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट बसवले जातात. 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे व्रत, 9 दिवस उपवास केले जातात आणि ज्याप्रमाणे घट बसवण्याचा एक पूजाविधी असतो त्याचप्रमाणे घट उठवण्याचाही एक विधी असतो. तर घटाचे विसर्जन कसे करावे, पूजेमध्ये वापरलेल्या साहित्याचे काय करावे, उपवास कधी सोडावा, त्यानंतर अखंड दिव्याचे काय करावे, तर ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून म्हणजे घट बसवल्यापासून ते नवरात्रीच्या 10व्या दिवशीच घट उठवण्यात येते, परंतु काही जणांकडे नवमीच्या दिवशीच घट उठवण्यात येतात, घटाचे विसर्जन करण्यात येते. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे नवमी किंवा दसऱ्याच्या दिवशी घट विसर्जन करावे. त्यानंतर सकाळी लवकर उठून स्नान करून रोजप्रमाणे देवीची पूजा करून घटाला नवीन माळ घालून पूजा करावी. ज्यावेळी घट उठवायचे असतील त्यावेळी देवीची घटाची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करावी. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून आरती करावी. त्यानंतर हातात तांदूळ आणि फुलं घेऊन देवीजवळ प्रार्थना करायची आहे आणि 9 दिवस केलेल्या पूजेमध्ये काही चूक झाल्यास क्षमा याचना करायची आहे की हे देवी माते, मी 9 दिवस तुझी पूजा अर्चना केली आहे, आराधना उपासना केली आहे, तर त्या पूजेमध्ये काही माझ्याकडून चूक झाली असेल तर मला माफ कर आणि माझ्या चुका पदरात घेऊन तुझा कृपा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर राहू दे आणि या जगाला सर्वांना सुख शांती समृद्धी लाभू दे. तर अशी क्षमा याचना प्रार्थना करायची आहे आणि ते तांदूळ देवीच्या चरणी अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर देवीचा एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः असा मंत्र म्हणत घट हलवायचा आहे.
यंदा 2 ऑक्टोबर 2025 रोजी दसऱ्याचा सण साजरा केला जाणार आहे आणि दसऱ्याच्या दिवशी सकाळी 6:30 ते 8:30 वाजेपर्यंतचा घट उठवण्याचा किंवा घट विसर्जनचा शुभ मुहूर्त आहे. परंतु जर या वेळेत जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 12 वाजेच्या आत घट उठवू शकतात किंवा ज्यांनी फक्त अखंड दिवा लावला असेल तर तुम्ही अखंड दिवा उचलावा किंवा कळस स्थापन केलेला असेल तर कळससुद्धा हलवू शकतात. कारण दुपारच्या वेळेस म्हणजे 1:45 ते 3:15 वाजेपर्यंतचा राहू काळ आहे, तर त्यामुळे ही वेळ टाळून तुम्ही कधीही किंवा या शुभ मुहूर्तावर घट विसर्जन किंवा कळस हलवू शकतात किंवा अखंड दिवा उचलू शकतात.
त्यानंतर बरेच जण नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास करतात, देवीची पूजा करतात. तर ज्या दिवशी घट उठवतात किंवा दसऱ्याच्या दिवशी पुरणपोळी किंवा खीरपुरीचा नैवेद्य, गोडाचा स्वयंपाक करून तो नैवेद्य देवाला दाखवून तुम्ही ते पदार्थ ग्रहण करून उपवास सोडू शकतात.
काही जणांकडे पुरणाचे 5, 7 किंवा 9 लहान आणि एक मोठा दिवा असे पुरणाचे दिवे तयार करून पुरणाची आरतीही केली जाते. त्यानंतर पूजेतील साहित्याचे काय करावे ते आपण पुढे बघूया. तर पूजेमध्ये कलश मांडलेला असतो, तर त्या कलशातील जो नारळ असतो तो नारळ फोडून प्रसाद म्हणून खावा. नंतर कलशामध्ये जे पाणी असतं ते एका फुलाने किंवा पानाने घरात सर्व ठिकाणी स्वतःवर, त्याच्यानंतर घरातील आपल्या सर्व कुटुंबातील सदस्यांवर शिंपडावे आणि ते पाणी शिंपडून झाल्यावर तुळस सोडून कोणत्याही झाडाला टाकून द्यावे. त्यानंतर कलशामधील नाणी आणि पूजेमध्ये जे काही नाणी किंवा पैसे वापरलेले असतील तर ते आपल्या तिजोरीत ठेवावे. नंतर तांदूळ किंवा गहू जे आपण वापरलेले आहे पूजेमध्ये तर ते आपल्या धान्यांमध्ये टाकून द्यावे किंवा पक्ष्यांनाही खाऊ घालू शकतो किंवा तांदूळाची खीर बनवून ते आपण प्रसाद म्हणून खावी. त्यानंतर पूजेमध्ये वापरलेले हार, फुले, पाने, सुपारी, बदाम, हळकून हे सर्व एकत्र करून आणि घराभोवती किंवा गार्डनमध्ये किंवा शेतामध्ये एक खोल खड्डा करून त्यामध्ये बुजून द्यावे. म्हणजेच निर्माल्याचे आपण खत निर्मितीसाठी उपयोग करू शकतो. आणि जर सुपारी, हळकून अशा कोरड्या वस्तू जर चांगल्या असतील तर त्या आपण दुसऱ्या पूजेमध्येही वापरू शकतो. त्यानंतर घटासाठी वापरलेली माती शेतात टाकून द्यावी. नंतर त्यामध्ये उगवलेले धान्य, त्याला धन म्हणतात, तर ते धन स्त्रिया आपल्या केसांमध्ये रोवतात, अशी पूर्वीपासून चालत आलेली एक पद्धत आहे, परंपरा आहे. तर अजूनही बरेच जण तशी पद्धत वापरतात. तर तुम्ही आपल्या आपल्या पद्धतीनुसार त्या धान्याचा उपयोग करू शकतात किंवा तो पूर्ण घट शेतात जशाचा तसा ठेवून द्यावा किंवा एखाद्या मोकळ्या ठिकाणी ठेवावा, जेणेकरून कोणाचा पाय पडणार नाही किंवा कोणी त्या घटाला ओलांडणार नाही. तर अशा ठिकाणी तो तुम्ही घट ठेवू शकतात. त्यानंतर पानावर मांडलेले जे टाक असतात, देव असतात, तर ते तामणात घेऊन पाण्याने आणि पंचामृताने त्याचा अभिषेक करावा आणि देवघरात त्यांच्या स्थानी ठेवून द्यावे. कारण 9 दिवस त्या देवांची टाकांची पूजा केलेली नसते, आंघोळ केलेली नसते, त्यामुळे त्या दिवशी अभिषेक करून देवघरात त्यांना ठेवावे. नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड दिवा लावला जातो. तर अखंड दिवा हा दसऱ्याच्या दिवशी हलवावा आणि उचलावा, पण जर त्यामध्ये तेल किंवा तूप असेल तर तोपर्यंत तो दिवा तसाच तेवत ठेवायचा आहे. स्वतःहून फुंकर घालून भिजवायचा नाही आहे आणि जोपर्यंत तो स्वतःहून भिजत नाही, तेल संपत नाही, तोपर्यंत तो तेवत ठेवायचा आहे. त्यानंतर नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरली जाते. तर ओटीचे जे सामान असेल तर एका सवाष्ण स्त्रीची ओटी भरून तिला ते सर्व सामान द्यावे किंवा गरजू गरीब महिलांना आपण ते ओटीचे सामान देऊ शकतो. आणि घट उठवताना 5 पुरुष किंवा 5 लहान मुले यांच्याकडून घट उठवावा किंवा हलवावा. तर अशा प्रकारे घटाचे विसर्जन करावे. आणि घटाच्या विसर्जनाविषयी आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तेही मला कमेंट करून नक्की विचारू शकतात.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.